लातूर जिल्ह्यामध्ये तीन दिवस सतत पाऊस झाल्यामुळं शेतकऱ्याच्या शेतामधलं पाणी अजूनही बाहेर गेले नाही आणि त्या पाणी साचून बसल्यामुळं सोयाबीन पिवळं पडत आहे. पिवळं पडून हातातोंडाला आलेला घास जात आहे असं शेतकऱ्याला वाटतंय. तर येथील शेतकरी आहेत आपल्यासोबत, जाणून घेऊया त्यांच्या भावना काय आहेत ते.
हे तीन दिवस पाऊस पडल्यामुळं पाणी बघा आणि बी आहे वावरामध्ये, नुकसान झालेलं आहे, कर्ज बाजार झालेला आहे शेतकरी.
तर दुसरे शेतकरी आहेत आपल्यासोबत, जाणून घेऊया त्यांच्या भावना.
तीन दिवस झाला सातत्यानं अ, लातूर जिल्ह्यामध्येच नाही तर आमच्या गावामध्ये अ, सगळीकडं अशी परिस्थिती, पुराची परिस्थिती झाली होती. परंतु आता अक्षरशः बघतीला गेलं तर अ, शेतकऱ्याकडे काही शिल्लक राहिलं नाही. एक रुपया सध्या याच्यातून निघणार नाही. आत- याच्यात काय त्याचं काहीच नाही. कडबा पडलाय, पुन्हा पाणी जास्त झाल्यानं पिवळे झालेत पानं, याच्यात काहीच उत्पन्न सध्या निघणार. अ, आता हे जे चार एकर जमीन आहे त्या जमिनीमध्ये आता वीस हजार सध्या रुपये बी न- जे ग- खर्च झालेला आहे ते सध्या निघणार बी नाही, एवढी परिस्थिती झालेली आहे. आणि अ, शेतकरी आता असा आहे, कर्जबाजारी झाल्याशिवाय आता काय पर्याय आहे त्याच्याकडे? कर्ज माफ तर श- शासन करणार गेले, त्याबद्दल आता काय अ, हेच करावं लागेल ना. आत-
शासनाकडून काही पंचनामे काही झालेत का?
शासन आता ते शासनाकडून काही पंचनामे झाले नाहीत, कुणी अ, शासनाचा अधिकारी आला नाही, कृषी अधिकारी आला नाही, कुणीच आला नाही या संदर्भात मा- माहिती घेण्यासाठी. आम्ही त्वरित जे कृषी अ, रेणापूरचे जे कृषी अधिकारी आहेत अ, त्यांना देखील सांगितलं की असं परिस्थिती झाली आहे. ते म्हणजे वरून आम्हाला पंचनाम्याची ऑर्डर आली नाही, तशी मागणी करा. आता मागणी करा प्रत्येक शेतकऱ्यासाठी, प्रत्येक शेतक- शेतकऱ्यांना काही मागणी करा जावं का त्यांच्यापाशी?
लोकनेता मराठी न्यूज, लातूर, गणेश मुंडे.